नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतोय गवारीची शेंग. गवारीची शेंग अशी हाताने तुकडे करून घ्यायची किंवा तुम्ही चाकूने किंवा कात्रीने पण करू शकता. मागचं मागचं जे शेंडा आहे आणि पुढचा जो भाग आहे तो थोडा थोडा काढून घ्यायचा आणि निवडून घ्यायची. एक कांदा घ्यायचा, तो बारीक चिरून घ्यायचा आणि गवारीची शेंग मस्त पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची दोन एक दोन वेळा धुवून घेतली की, <clears throat> कारण माती वगैरे असते ना, मग धुवून घ्यायची स्वच्छ. धुवून घेतल्यानंतर कढई ठेवायची, कढईमध्ये तेल टाकायचं, तुम्ही जेवढं टाकता तेवढं. त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता, आलं, कोथिंबीर, लसूण असं वाटण केलेली पेस्ट, कांदा असं सगळं टाकून घ्यायचं, परतून घ्यायचं. आलं लसूणची पेस्ट कांदा परतल्यानंतरच टाकायची. हे बघा, असं वाटून घ्यायचं मिक्सरवरती आणि तेही परतून घ्यायचं. छान कांदा लाल होईपर्यंत परतायचा आणि त्याच्यानंतर शेंग टाकून घ्यायची. शेंग पण छान परतून घ्यायची मोठ्या गॅसवरती, हलवत राहायचं त्याला, म्हणजे खालून करपत नाही. मीठ टाकायचं आणि झाकण ठेव झाकण ठेवून वाफलायला ठेवायची. हळद आणि मीठ तुमच्या चवीनुसार, म्हणजे तुम्हाला जर हळद आवडत असेल किंवा नसेल तर तुम्ही नकाही टाकू, असं काही नाही. चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्यायचं आणि वाफलायला ठेवायची पाच मिनटं, फक्त पाच मिनटं. नंतर झाकण काढायचं आणि आपला लाल तिखट, लाल तिखट म्हणजे जो गावाकडचा आपला मसाला असतो ना, येसूर म्हणतो आपण त्याला, तो टाकायचा, ते परतून घ्यायचं. त्याच्यानंतर पाणी ओतून घ्यायचं आणि मी त्याच्यामध्ये मसूरची डाळ पण टाकली होती, तुम्ही तसंही करू शकता. मला म्हणजे ते लक्षात नाही तुम्हाला दाखवायचं, पण मसूरची डाळ पण तुम्ही टाकू शकता. हे शेंगदाण्याचं कूट, थोडंसं बारीक चिरलेला गूळ पण टाकायचा, म्हणजे छान अशी खट्टी मिठी चव येते भाजीला. आणि झाकून ठेवायचं बारीक गॅसवरती. एक दहा मिनटं गेली की उघडून बघायचं, छान अशी मस्त भाजी तयार होते. शेंग शिजली का बघायची आणि थोडंसं असं थिकनेस येईपर्यंत ठेवायची. आणि भाकरीसोबत मस्त गवारीची शेंग भाकरी. Thank you for watching. Like, share and subscribe. Bye bye.